तुला कुठे दुसरा कोण आहे? ये रे ये. तू पण लेफ्टी आहे का रे? हा पण लेफ्टी आहे. अजून कोण आहे? हा कोणाचा? हा?
ते जाधव वरचे मेस्त्री जाधव, ते मेस्त्री हा, त्यांच्या मुलगी आहे.
वरचा? किती आहे? Very good.
घरच्या गणपतीचं दर्शन घेतलं.
हो.
दरवर्षी नित्यनियमाने येत, दरवर्षी नित्यनियमाने येतात.
हो, न चुकता.
कसं वाटतं?
काय साकडं घातलं घरच्या गणपतीला?
जे काय आम्ही आहोत, आमचं कुटुंब ही गणरायाच्या कृपेमुळे सुखी, समाधानी, आनंदी आहोत. त्यामुळे साकडं घालणं मागण्याचा प्रश्न आता राहत नाही आहे की गणपतीने आम्हाला सुखी ठेवलं आहे आणि याचं श्रेय आम्ही गणपतीला देतो. मी अगदी लहानपणापासून दरवर्षी वडील पूर्वी आणायचे गणपतीला, त्यापासून दरवर्षी आम्ही गणपतीला येतोच, उपस्थित राहतो. आता पूर्ण वेळ आता देता येत नाही जबाबदारीमुळे, पण दर्शनाला आम्ही येतो. सर्व भावंड आणि सगळे दर्शनाला येतात.
जुन्या आठ आहे का आज आल्यानंतर?
एक असतं, या निमित्ताने गावातले वाडीतले लोक भेटतात, लहानपासून वृद्धांपर्यंत सगळेच भेटतात की त्यांचे आशीर्वाद आम्हाला आहेत, सहकार्य आहे आणि त्यामुळे इथे येणं गणपतीचं एक निमित्त जरी असलं तर गावातल्या लोकांना भेटून आशीर्वाद घेणं हे त्यामागचं कारण आहे.
मगासपासून आम्ही बघतोय तुम्ही प्रत्येकाला नावाने हाक मारताय, त्यांची विचारपूस करताय, म्हणजे जुना लोकसंग्रह जो आहे तो अजूनही
अजूनही आहे. मी प्रत्येक कुटुंबात माणसं किती, कोण काय करताय याची मला हे आहे आणि त्यामुळे मी त्यांना आस्थेने विचारतो. आता त्याला बोलवलं तुम्हाला माहिती आहे बेकार आहे, ग्रॅज्युएट झाला आहे आणि मग प्रत्येकाला विचारून कुठे ना कुठे त्यांनी हे करावं हे माझे प्रयत्न. आपण पदावर आहोत, करू शकतो. आत्तापर्यंत केलं आहे. मी मुंबईचं BST chairman होतो. 1,500 मुलांना कोकणातल्या सिंधुदुर्गातल्या लावले, 1,500. महानंदात 250 लावले, पेप्सीमध्ये तसे 100-150 लावले, किरकोळ तर सोडाच. त्यामुळे इथल्या बेकारीचा प्रश्न, मी आमच्या ह्या गावातल्या मुलांसाठी मुंबईत एक घर बांधून ठेवलं होतं आणि त्यांना जेवण बिवणाची सगळी व्यवस्था म्हणजे साहित्य घेऊन दिलं. नोकरी मिळेपर्यंत हाताने बनवून खायचं, नोकरी मिळाली, पहिला पगार झाला का मग व्यवस्था करायची, असे सगळ्यांना मी त्या ठिकाणी. आणि म्हणून प्रत्येकजण मग मुंबईला आपलं कोण नाही म्हणून जाऊ शकत नाही असं नाही, त्या खोलीत जाऊन राहायचं, जेवणाचं धान्य बिन्य सगळं आम्ही पुरवायचो.
अशी
जेवढी तुमचं नातं या इथल्या लोकांशी आहे तेवढं बच्चे लोकांशी आहे. तुम्ही बच्चे लोक सुद्धा सगळे तुम्हाला आवर्जून जवळ येत होते, त्यांना तुम्ही चॉकलेट देत होता.
जवळ आता मला प्रत्यक्ष बघितलं तर टीव्हीद्वारे बघतातच ना तुमच्यामुळे, हां, आणि त्यामुळे त्यांना वाटतं की आपण दादांच्या जवळ जावं. प्रेम आहे. मी प्रत्येक आला बघा, येताना मी चॉकलेट घेऊन आलो. मोठ्यांसाठी लाडू, लहानांसाठी चॉकलेट. हे मी कधीही आलो वाडीत तर मी चॉकलेट आणि हे करतो.
एबीपी माझा.